आजपर्यंत जे आम्ही नगरसेवक निवडून दिले, मत घेण्यापुरतेही येतात आणि कोणत्याही प्रकारचं कधी त्यांना कोणत्याही सुखात नाही आणि दुःखातही त्यांना तर काही परत ते ब- वळून सुद्धा बघत नाही.
शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची रणधुमाळी सुरू झाली असून अनेक अपक्ष उमेदवार या निवडणुकीत आपले नशीब आजमावत आहेत. प्रभाग क्रमांक दहा मधील श्री गणेश मधुकर साळवे यांनी देखील नगरसेवक पदासाठी अपक्ष अर्ज दाखल केला असून आज प्रसाद नगर भागातील म्हसोबा मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. प्रभागातील विविध समस्या आणि नागरिकांना होणारा त्रास याबाबत याआधी निवडून दिलेले नगरसेवक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत सामान्य नागरिकांना हक्काचा नगरसेवक म्हणून मी नेहमी अहोरात्र उभा राहील आणि पावसाळ्यात होणारी पूरस्थिती परिस्थितीसाठी कायमस्वरूपी मार्ग काढण्याचा प्रयत्न करील असं आश्वासन गणेश साळवे यांनी दिलं असून नगर परिषदेच्या माध्यमातून सर्वसामान्य व्यावसायिकांना होणारा त्रास दूर करण्यासाठी प्रयत्नशील राहील असं सांगत मतदार बंधू भगिनींनी एकदा संधी देण्याचे विनम्र आवाहन श्री गणेश मधुकर साळवे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी शिर्डीतील रहिवासी असून मी दहा ब मधील गणेश मधुकर साळवे, शिर्डी नगर परिषद दोन हजार पंचवीस निवडणुकीसाठी मी उभा आहे. आत्तापर्यंत आम्ही जे उमेदवार निवडून दिले त्या उमेदवारांकडून अ, जशी श- अ, गणेशवाडी असो किंवा पूनमनगर, साईच्छानगर असे भरपूर एरियामध्ये कोणत्याही प्रकारच्या सुधारणा जशा व्हायला पाहिजे शिर्डीच्या मानाने तशा कोणत्याही झालेल्या नाही. उदाहरणार्थ त्यांनी जे सी सी टी व्ही बसवले, मला तर वाटतं सी सी टी व्ही प्रत्येक एरियामध्ये पाहिजे, रोडलाच बसून फायदा नाही तर आतमध्ये पाहिजे रोडला गण एरियामध्ये किंवा अ, जे आपल्या माता बहिणी रात्री निम्म्या रात्री संस्थांमध्ये कामाला जातात त्यांच्या सेफ्टीसाठी सी सी टी व्ही बसवणं हा एक विषय महत्त्वाचा आहे. आणि जे आता या पावसाच्या आपण पावसाच्या पा पाण्याची जी समस्या झाल्या त्या समस्या सुद्धा एवढ्या पाच ते दहा- काही झाल्याच नाही म्हणावं तशा कोणत्याही प्रकारची सुधारणा झाल्या नाही. जशा शताब्दी नगर असो किंवा गणेशवाडीतल्या भरपूर एरियात आहे पाण्याचे इतकी ड्रेनेज लाईन त्यांनी बसवली, कोणत्या पा- हिशोबाने बसवली ते काही कळालंच नाही की इतकी पाणी साचले, लोकांच्या घरात पाणी गेले पार. आणि भरपूर अशा काही समस्या आहे की त्याच्यात त्या जेवढ्या सांगावं तितक्या कमीच आहे. अंतर्गत जे रस्ते त्या त्या एरिया एरियाच्या मानाने कोणत्याही प्रकारच्या त्याच्यात काही सुधारणा झालेल्या नाही. एवढा एवढा मोठा एरिया झालेला आहे, जसं आमचं गणेशवाडी का म्हणा ना, इतका मोठा एरिया डेव्हलप झालेला आहे, त्या रोडच्या मा त्या एरियाच्या मानाने तो रोड काहीच मोठा नाही, अशी काहीच सुधारणा झालेली नाही त्याला. मी निवडून आल्यानंतर मला प माझ्या प्रभागातील लोकांनी निवडून दिल्यानंतर मी ज्या परिवारातून आलेलो आहे मला माहिती की प्रत्येकाच्या घरात काय समस्या आहे. जसे की कोणाला रोजगार हमी नाही, जसे माझ्या माता बहिणींना कामाचे हे नाही, बाहेर हॉटेलला यायला त्याला कामाला जावं लागतं, बाहेरून लोक कामाला येतात त्यांना संस्थांमध्ये रोजगार का आपलेच गावात असून आपल्याला काही का नगरपालिका असो किंवा आता जे काही संस्थांचे कामं असो त्याच्यातसुद्धा त्यांना को कुठल्याही प्रकारचं प्राधान्य भेटत नाही. जे नगरपालिकेतून जो पाणी येतो त्यांनी आम्हाला असं, आता मी इथला रहिवासी असल्यामुळे मला तर कधी आढळलं नाही की ती नगरपालिकेच्या टाक्या साफ केल्या. मला स्वतःलाही स्वतः मी जार जारचंच पाणी घेतो आम्ही, आम्हालाही पाण्याचे भरपूर प लहान मुलांना त्रास होतो. असे काही प्रकारचे त्याच्यातून जंतू किंवा हिरवटपणा असे पाण्याचे प्रमाण दिसून गे आले येतात. त्याच्यामुळे आपणही शक्य भरपूर सगळे जण म्हणलं तरी चालेल की पाण्याचा तोच प्रॉब्लेम आहे शिर्डीमध्ये, तो पण आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. आजपर्यंत जे आम्ही नगरसेवक निवडून दिले त्याच्यातील फक्त ते मतदार घेण्या मत घेण्यापुरतेही येतात आणि कोणत्याही प्रकारचं कधी त्यांना कोणत्याही सुखात नाही आणि दुःखातही त्यांना तर काही परत ते वळून सुद्धा बघत नाही. सामान्य व्यक्तींना अशी आशा राहते की एकदा कोणी आपण त्यांना फार फोन करा काही करा तर ते त्यांच्याकडून असे उत्तर आले, उडाउडीचे उत्तर जास्तीत जास्त भेटले. त्यामुळे मी तुमच्यातील सर्वसामान्य व्यक्ती असून मला एकदा तुम्ही निवडून द्या आणि एक उमेदवार म्हणून नाही तर मी तुमच्या घरातील एक व्यक्ती म्हणून, सदस्य म्हणून मला तुम्ही एकदा संधी द्या. मी त्या संधीचं नक्कीच सोनं करीन आणि कोणत्याही प्रकारचे तुम्हाला प्रभागामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रश्न शिल्लक राहून देणार नाही, मी याची गवाही देतो. मी सर्व बंधू आणि बहिणींना एक विनंती करतो की मी गणेश मधुकर साळवे माझ्या नावापुढील बटन दाबून मला एक संधी द्या, ही नम्र विनंती.
आमचे बंधू गणेश साळवे हे प्रभाग दहामध्ये उमेदवार असून त्यांना एक संधी देण्याची हात जोडून विनंती ही विनंती करतो. आज प्रभाग क्रमांक दहामध्ये बघितलं तर खूप असे प्रश्न आहे ते जे काम झाले नाही किंवा त्याच्यावर सोल्युशन निघालं नाही, फक्त वेळ काळूपणा हा चाललेला आहे. तरी ते प्रश्न मार्गी मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू, कारण की आमचं लहानपण हे पूर्ण प्रभाग दहामध्ये गेलेलं आहे. आज शिर्डीमध्ये बघितले तर खूप लोक बाहेरून येऊन आज संस्थांमध्ये लागले किंवा चांगले व्यापारी उद्योग झाले, पण स्थानिक हा फक्त माग आहे. हो, नगरपालिकाची गाडी आली का त्याची पाठी उचलून साईडला जातो किंवा पुढं काही झालं तर स्थानिक हा मागच राहिलेला आहे, हा शिर्डीच्या बाहेर चाललेला आहे आणि बाहेरून येऊन लोक हा शिर्डीमध्ये प्रॉपर झालेले आहे. का? कारण की आपलं राजकारण हा आणि सर्व सर्वसामान्य माणूस हा फक्त मागं राहून नेत्याच्या आश्वासनावर जिवंत आहे. तेच बघत बघत आम्ही दिवस काढे. आज संस्थांमध्ये लागण्यासाठी बाहेरून आलेल्यांचे काम होते, पण आपल्या स्थानिकाचे कोणतेही प्रश्न कामाला लावण्यासाठी किंवा आपल्या माता बहिणींना किंवा आपल्या मुलांना कामाला लावण्यासाठी नेत्याचे पाय पडतो आणि तिथं आपल्याला फक्त आज आणि उद्या आणि उद्याची परवा वारीवर वारी चालू आहे, पण सर्वसामान्यांचे कोणतेही काम लागत नाही. पण बाहेरून आलेला आज संस्थांमध्ये चांगल्या पोस्टमध्ये आहे, तो संस्था नसतं तरी पण दुसरे काही मार्ग कामं आहे ती नगरपालिका सर्वसामान्यांना करून देत नाही. फुटपाथवर एक एखादी गाडी लावली किंवा काही व्यापार करण्याचं ठरवलं तर नगरपालिका त्रास देते. आपण आपल्या नेत्यांना सांगितलं तर ते म्हणतात त्यांचे नियम आहे, अधिकार आहे. मग ते नियम इलेक्शनच्या टायमाला का नसत्या, का ते डिले होता? इलेक्शन झाल्यानंतरच एक कडक नियम का होत्या? ह्योच आमचा प्रमुख प्रश्न राहील का आपल्या सर्वसामान्यांना रोजगार, हक्काचा रोजगार उपलब्ध झाला पाहिजे आणि त्यांचे मार्ग लागले पाहिजे. आज बघितले तर आपल्या वार्डमध्ये आरोग्याचे प्रश्न आहे ना, पिण्यासाठी योग्य पाणी आहे, हा दहा रुपयाचे वीस रुपयाचे रोज जार घ्यावा लागतो आणि नगरपालिकेचे पाणी पिल्यानंतर आजारी पडल्यानंतर तेच हॉस्पिटलमध्ये घालावं लागतं. आज नगरपालिकेच्या मार्फत आपल्याला फक्त एकच आरोग्य केंद्र आहे, प्रत्येक वार्डमध्ये का नाही आरोग्य केंद्र आपल्याला? हा आपण ते बघितलं पाहिजे. शिर्डी शिर्डी हा धार्मिक स्तरावर चांगला विकास झालेला आहे, त्या विकासाच्या मार्गाने शिर्डीचा शिर्डीच्या नगरपालिकेने ही स्थानिकांना जास्त सुविधा उपलब्ध केल्या पाहिजे नाहीत, त्या अजून त्यांनी उपलब्ध केलेल्या नाही आहे. तेच आम्हाला नगरपालिकेला प्रश्न विचारायचा आहे, पण तो प्रश्न विचारताना नगरपालिका हे सर्वसामान्यांना उत्तर देत नाही. त्यासाठी आम्ही आज नगरसेवक पद पदासाठी उमेदवार भरलेला आहे आणि तेच हक्काचा तुम्ही आम्हाला एक संधी दिली तर आम्ही तोच प्रश्न हक्काने त्यांना विचारून उत्तर घेऊन त्याचा बदल करू शकतो. ही नम्र विनंती आहे का तुम्ही आमच्या उमेदवाराला बहुमताने आणि एक संधी सर्वसामान्याच्या गरिबाच्या उमेदवाराला द्यावी, ही नम्र विनंती.